त्यांच्यासाठी हेच आरक्षण देऊ लागले बिचारे घेऊन आणला श्री काय हमेशा तुम्ही घेतले सगळ्यात तुम्ही घेतला श्री पण तुमचं पाय असाय की ते सहा महिन्यात कुठे टिकत असायचे पण त्यांनी आयुष्याचं कल्याणच केलं आता पण आणखी एक फुटले मला वाटलं होतं ते सांगतो परत तो देतो टेम्पो आंदोलनाचा कमी होईल काय टेम्पो टेम्पो कमी होतो लय देऊ झालं आंदोलन बंद पडत असत ना कारू एकाडे कडे ठुकली एक तिकडे कडे ठुकली बरंच चे कोणाला काम होते त्यांना मिळवणे मी टच पण जागा होत नाही मला वाटतं दोन चार काल भरत कमी नव्हती बसत मुख्यमंत्र्यांची दुरुस्ती तिथे वेळेस झलपाटेला धिमायस ते घालते झलपाटेल ती इथे होऊन द्यायला तिथे होऊन द्यायला दोनच पुढे चालू आहे सभा तेच सांगितलं तुम्ही तुम्हाला अंमलबजे करायला पटेल भुजबळ म्हणाले की बलजबरी कोणालाही ओबीसी मध्ये सीमध्ये घेऊ नका ठीक आहे गं प्रश्न हो एक दोन प्रश्न झाले आहेत त्याचा येतेच ओ बी घेऊ नका मग दहा गो विष येतो तो कोणी ये तो एक चिकित्सा करायला लागणार तो विषय आहे का काय करणार आहे ना तो आपलं एकोणीसशे सदुसष्टला जाऊन फटला भोपटा दारश्या का तो, तो काय आता ते काय त्याला काय त्याला एखादं घरकुल लागत असलं त्या बाबून जो बस सकाळी बोलताना तुमचं नाव घेतलं नाही अशी एक चर्चा आहे ते फक्त आंदोलक असं म्हणाले त्यावरून असं एक बोल हो। की तुमच्यावर नाराज आहेत ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री बोलायचे त्यावेळेस जरांगे अंगोला पाटील यांनी आंदोलन मागे घ्यावं असं वगैरे करायची पण आज असं म्हणाले की आंदोलन आंदोलकांनी आंदोलन करायला नको होतं त्यांनी आंदोलन थांबवावं असं ते म्हणाले त्यामुळे आता चर्चा सुरू झाली नाराज आहेत का ते कोण का ते म्हणजे ते म्हणजे ते ते असं म्हणाले की नाव न ना घेता की आंदोलन करण्याची गरज नव्हती तरी केलं पण आंदोलन मागे घ्यावं आंदोलकांनी असं म्हणाले ते म्हणून चरांजी पाटील यांना नाव घेऊन आवाहन करतात त्यामुळे नाराज आहेत का तुमच्यावर असा एक साधा प्रश्न उपस्थित होतो ते मला नाही माहित नाराज आहेत कसले कारण त्यांचे शब्द काय म्हणजे पाच महिन्या खाली पडून दिले नाही आणि नाव घ्यावंच असं काय आणि आपण सांगितलेलं आंदोलन बसायचं चौदा दिवस झाले झाले आणि एवढंच म्हटलं तो सगळ्या सोयांच्या अंबोलबाजून कोणत्या तारखेला करायला ते सांगा नाही केलं तो तुम्ही सांगितलंच नाही मी बसलो आणि आणखी तर काहीच नाही वीस एकवीसच्या नंतर तुम्ही जर त्याच्या अंबलबाजू म्हणून नाही केली आंदोलन तुमचं हाताच्या व्हायला झाला महाराष्ट्रवाडामध्ये नोंदी कमी आहे त्यामुळे हैदराबाद आणि मुंबईच्या गॅजेटचा वापर करून पूर्वी मध्ये जसं नोंदी असतात आदर्श आहे तसं द्या असं तुमचं म्हणणं होतं पण आता तीन मुद्दे समोर आले आहेत एक तर पूर्वी असणारे पूर्वी नोंदी नसणार त्या या बेसवर सुद्धा अनुषंग द्याव काय द्याव सगळ्या स्वयरेंचा दादा त्यांना <laughs> देवास लागनं अनुलोन त्याच्यासाठी घ्या लागणार सगळ्या सोयांचाही की त्यांना घ्यावं लागणार आहे दाटांचं भाटांचं जे जे ठरलेले ते सगळंच घ्यावं लागणार आहे पण सगळ्या सोयऱ्या आमच्यासाठी आत्ता आमच्या आहे तिच्या अंमलबाजणी करून घेणार कारण ईसीबीसी च काय होऊ शकतं म्हणजे आता नहीं। <laughs> नहीं। जो आयोग आयोगाने का अंदाज आहे तसं होणारच नाही खात्रीने सांगतो जर मग पण करतात घेऊन गेली तर काय होऊ शकतं पोर आणि ऍडमिशन घ्यायचं ना आता जे पोर आहे हालचाल आहेत का ईसीबीसी आणि एचबीसीची पुणे महावितरण मध्ये कुणी मग तुम्हाला घे आरक्षण गेलं पोरं गेलं घरी पी एस आय लाटकाला शिक्षक लाटकाला तलाठीला टाकला महावितरणवालीला टाकली असं होऊ शकतो म्हणून फक्त घ्यायचं ना काय तर आपलं हे फक्त आहे मराठ्यांनी हे ओबीसीतलं आरक्षण घ्यायचं याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करायचा आपण ताकद लावायची ते टिकलं तर घेऊ नाही टिकलं तर आपण रस्ता निवडलेला असे अरे रस्ता जीवनात जीवन घटतानी पाहिजे जी म्हणजे पाहिजे मग तुमचा वैयक्तिक संसार तुम्ही करताना सुद्धा पाहिजे ते, आता चिटकावायचे का कुर्वी चिटकावायचे कशाला चिटकावायचे हे नोंदी जबाबदारी जबाबदारी जर शिवानी शिंदे साहेबांच्या समितीनं त्याला स्वीकारून लागू केलं त्याच्या नोंदीच्या बाबत त्याचा नोंदी मराठवाड्याच्या भरपूर त्यामुळे ते मराठवाड्यात होईल बॉम्बे हे गव्हर्नमेंट बॉम्बे गवर्नमेंटच्या साठी काम सातारा संस्थांचे सातारा संस्थांमध्ये येणारा परगणा जेवढा होता पूर्वीचा त्यांच्या कामा म्हण त्याचा परंतु आपण आपल्या भूमिका ठाऊ पण ज्या आम्ही दिलेल्या व्याख्यासह सगळ्या सोहऱ्यांचे अंमलबजावणी करणे तुम्हाला जर वाटत असेल आम्ही नोंदी नसलेल्यांसाठी हे मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून वेगळा प्रयोग करून दिला ती अशक्य ते तर आहेच मराठ्यांसाठी परंतु आपला जर हा करोडो मराठ्यांनी लढावा बघितला आहे सगळ्या सोयऱ्यांसाठी आणि कोणती नोंदी साठी काय विसरू काय मग तिकडे पाटील मागास आयोगाचं आरक्षण सगळे स्वयंबाबाचं आरक्षण बी प्रमाणपत्राचं आरक्षण तिन्ही आरक्षणाच्यामुळं मराठ्यांचं भलं होईल असं तुम्ही सतत म्हणता हे तिन्ही आरक्षण लागले तर कोणताच मराठा सुटू शकत नाही हे सुद्धा वास्तव आहे मग मा तुम्हाला मागास आयोगाच्या आरक्षणाबद्दल काय भीती वाटते त्याबद्दल तुमच्या मनात शंका काय

अवघड आणि ओपन कोर्टात झाली कुणीच उडू शकत नाही कुणीच पण मागच्या गोष्टी किती दिवस चालला आणि हे थांबणार कधी त्याचं उत्तर पण आता हे उपोषण अंमलबजावणी लवकर सुरू राहणार आहे परंतु वीस तारखेला जर अधिवेशनात किंवा एकवीस तारखेला जर त्यांनी याच्यात काय त्यांच्या मनात परिवर्तन करून हे जर त्यांच्या आडमोठ्याच भूमिकेवर राहिले तर मराठ्यांना आम्हाला फसावं लागणार नावे दिशा समाज बदल मी तरी सांगू की देऊ असा गोपासा सांगतो आंदोलन सांगत त्याचे नाही काय पण खूप फसगत होणार भयानक पाटील आज आंदोलन आपण जर बघितलं तुमची मागणी पूर्ण होईल असं दिसत आहे त्याच्यामुळ प्रकाश आंबेडकर काल असं म्हणाले

उगत काय त्यांचं जेवण काय माझ्या मराठ्यांच्या अंगावर पांढरे कुपड्या नाही लोकांचा कच कष्ट करतोय तेव्हा पांढऱ्या तुकड्यावर वाचो येऊ काय आम्हाला काय कोणीचा आरोप देईन मी नाही हे आमचेच कष्ट करते आणि बुक काय जायचं किंवा आमचा साहेब कसा काय आपल्याला त्याच्यापेक्षा मराठी आपण तो तो अधिकारी बनवायचं कोणाकडे कसं

चरण <laughs> के पाटील महाराष्ट्रभर रस्ता रोको केले जात आहेत वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं केली जातात त्या आंदोलकांच्या विषयी तुम्हाला काय म्हणायचं नाही आता काय राज्यात आंदोलन तुम्हाला हे रात्री तीन वाजता सुरू असताना माणसाला माणसाला जाणून घेतलं पाहिजे कधी वाजत रोगी आणि काही कळत नाही एकदा माणूस ही होऊन गेलेला असतो आम्हाला काय होत होतं राज्यात मला काय माहिती आता माझा मायबाप इथे येऊन आकायचा आणि करायचं म्हणून तो मला गुरु गेल्याचं इच्छा आपल्याला दोघं आपण समाज मला पाहिजे मी समाजाला पाहिजे त्याच्याशिवाय आमचं कल्याण होत नाही म्हणून आपण ते एवढंच म्हणून उदरेल जरा बोन करू नका आता दुसऱ्या संधी देऊ नका गणिय कावे स्वतः शिका काय होत आपण करतो दिवसभर

आता ते चालूच राहतो गृहमंत्री साहेबांना बघून सभा काही विशेष गोष्टी सांगायचं राहिल्या का सांगणार त्यावर त्याच्यात त्यांनी काय कपास केलाय किल्ल्यावरचा मला नाही माहिती माहिती गोष्टी आपण टाकणार